शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण पीक विमा दुसऱ्या टप्प्याचं वाटप थेट आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ही लोकमतची बातमी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर जी आर देखील तुम्ही या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, या ठिकाणी बातमी बघा, खरीप पीक विम्याचे तीन हजार दोनशे पासष्ट कोटी रुपये मंजूर. बघा, या ठिकाणी विभाग दिलेले आहेत, त्यानंतर मंजूर दिलेला आहे, वितरण कधी होणार आहे आणि शिल्लक किती राहिलेलं आहे हे सर्व माहिती एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, पहिलाच विभाग येतोय नाशिक विभागासाठी मंजूर जी काही रक्कम केलेली आहे ती एकशे एकोणपन्नास कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. तर या ठिकाणी आता दुसऱ्या टप्प्यात सत्तेचाळीस कोटी रुपये या ठिकाणी वाटप होणार आहे. त्यानंतर पुणे विभागाचं जर बघितलं तर दोनशे ब्याऐंशी कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले असून एकशे तेहतीस कोटी रुपये वाटप झालेले आहेत. तर एकशे एकोणसत्तर कोटी रुपये या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यात वाटप केले जाणार आहेत. तर कोल्हापूर विभागासाठी जर बघितलं तर पंधरा पॉईंट एकोणपन्नास कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले असून नऊ पॉईंट सदतीस कोटी रुपये या ठिकाणी वाटप झालेले आहेत. तर पाच कोटी रुपये या ठिकाणी वाटप आज दुसऱ्या टप्प्यात केले जाणार आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर विभागाचं जर घेतलं तर पाचशे चौसष्ट कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले असून चारशे चार कोटी रुपये या ठिकाणी वाटप झालेले आहेत. तर दुसऱ्या टप्प्यात एकशे साठ कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. तर लातूर विभाग जर बघितलं मित्रांनो तर अतिशय मोठी बातमी लातूरसाठी, कारण एक हजार चारशे चार कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले असून बाराशे त्रेसष्ट कोटी रुपये वाटप झालेले आहेत. तर उर्वरित दुसऱ्या टप्प्यामध्ये एकशे चाळीस कोटी रुपये वाटप केले जाणार आहेत. अमरावती विभागासाठी जर बघितलं तर सहाशे एकोणतीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले असून चारशे तेहतीस कोटी रुपये वाटप करण्यात आलेले आहेत. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये एकशे पंच्याण्णव कोटी रुपये या ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. नागपूर विभागासाठी जर बघितलं तर दोनशे एकोणीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले असून दोनशे एकोणीस कोटी पॉईंट अठ्ठावीस लक्ष इतका निधी वितरित केला असून दुसऱ्या टप्प्यात मात्र पस्तीस लाख रुपये या ठिकाणी वाटप केले जाणार आहेत. मित्रांनो, ही रक्कम जी आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा केली जाईल अशी माहिती विनायकराव आवटे, कृषी संचालक पुणे यांनी ही माहिती दिलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.